नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस कॉन्स्टेबल विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस भरतीचा कट ऑफ लागलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघू शकता, SC मुलांचा कट ऑफ बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, SC STचा हा कट ऑफ 36 लागलेला आहे. त्यानंतर VJA, NTB, NTC आणि NTD यांचा सलग 38 कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर OBCचा 36 लागला आहे, मराठा मुलांचा 38 लागलेला आहे, EWS मुलांचा 28 आणि ओपन मुलांचा विद्यार्थी मित्रांनो 41 कट ऑफ लागलेला आहे. मुलींचा पाहू शकता, SC मुलींचा 33 लागलेला आहे, ST मुलींचा 34 लागलेला आहे, VJA मुलींचा 35 लागलेला आहे. त्यानंतर NTB मुलींचा 33, NTC मुलींचा 35, NTDचा पण 35 आहे. त्यानंतर OBC महिला 33, ओके, मराठा मुलींचं लागलेला आहे 34 आणि EWS सगळ्यात कमी लागलेला आहे, EWS महिलांचा 25 लागला आहे आणि ओपनचा लागलेला आहे विद्यार्थी मित्रांनो 39. सगळ्यांचं खेळाडूंचा किंवा जे काय बाकीचं जे काय होमगार्ड वगैरे आहेत, ओके, पोलीस पाले वगैरे बाकीचं एक सर्व्हिसमॅन वगैरे तुम्ही बघू शकता, प्रकल्पग्रस्त वगैरे. तर विद्यार्थी मित्रांनो अशीच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपला जो काही टेलिग्राम चॅनल आहे, ओके, त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन व्हा. ओके, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, ओके, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा, जेणेकरून सगळे जे अपडेट आहेत तुम्हाला मिळत जातील. ओके, धन्यवाद. त्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police. तर विद्यार्थी मित्रांनो पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमीत कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुला-मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.